तर मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज अं, जायचा प्लॅन ठरला आहे डीमार्टला. काल तर काही जाता नाही आलं, पण आज शंभर टक्के डीमार्टला जायचं आहे आणि अजून एक दोन ठिकाणी आपल्याला जॅकेट घ्यायचं आहे, त्यासाठी पण जायचं आहे. तर ब्लॉग कंटिन्यू करा, कसा होतोय बघू. आपण दोन तीन ठिकाणी जायचं आहे, बघू ब्लॉग कसा होतोय कसा नाही. पैसे तो इकडं.
असे कसं थांब जरा.
तर मित्रांनो, आम्ही मॉलमध्ये आलोय फिरायला, डीमार्टला पण जाणारच आहे फिरायला. हे बघा, पोरं इथं दंगा मस्ती करून राहिलेत.
हे इडे जाऊ नाही, इडे जाऊ, आपण करू राहील.
इकडे जायचं
यांना मॉलला आणावं का नाही?
त्याच्या बसायचं का?
आतमध्ये पाय सोडायचे.
पाय सोडून बसायचं.
शंभर रुपये काय?
फिश स्पा
तू याच्यात हात घाल एकदा
कोणी कोणी केलेले?
हात हात घाल ना,
कशाला?
काय होतं पण
घाल ना, घाल ना, लय भारी वाटेल. घाल ना, मासे तुला.
नगरचा कोहिनूर मॉल कसं काय वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. अं, मी दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा आलोय मॉलला. तुम्हाला कसं वाटतंय मॉल बघून मला नक्की सांगा कमेंटमध्ये. मित्रांनो, ह्यो गेमिंग झोन आहे आपला कोहिनूर मॉलचा. अख्ख्या सावेडीचं दृश्य नगरमधल्या कोहिनूर मॉलवरून दिसतंय.
एवढ्या उंच इथून
कसं वाटतंय बघा तुम्ही आणि कमेंटमध्ये सांगा.
गेले का नमुने दोन?
चले, डीमार्टला आलोय, काहीतरी घेऊ मस्त मध्ये आणि जाऊ.
हा हा
काय घेताय?
चोपन्न मध्ये काय आपले एकोणीस एकोणीस वाले घ्यायचे.
सगळ्यात घ्या बरं, आणू दे बरं पैसे.
ए आणू घे.
कितीला आहे?
चोपन्न
फिफ्टी सिक्स
फिफ्टी फोर हे घे, चल हे घे ना कुरकुरे.
गरीब.
अरे भारी. बघ दादा, घे चौतीस.
कसला हो गया अभी?
टाकाव ट्रॉलीत. काय तिचं काय करायचं आपल्याला?
अरे.
चल बघा बघा हे बघा बघा कशी हिंडू राहिले एका मागे एक. आपण जाऊ बिलिंगला. ऑनलाईन कॅश सगळं असते.
बंद कर.